सव्वीस जानेवारी भाषण. सर्वांना नमस्कार. माझे नाव प्रांजल आहे. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी सन एकोणावीसशे पन्नासमध्ये भारताचे संविधान अंमलात आले. भारतीय संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत. भारत हा विविधतेत एकता असलेला आगळा वेगळा देश आहे. प्रजासत्ताक दिन आपल्याला शांतता व एकतेची शिकवण देतो. मला माझा भारत देश खूप आवडतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. कृपया असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनेल सबस्क्राईब करा.